नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट 2024ची तयारी करणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक दिलासादायक बातमी येते आहे. ती नेमकी बातमी काय आहे त्याबद्दल डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील काही MBBS college आणि BDS college यांनी निर्णय घेतलेला आहे की यावर्षी आपल्या फीसमध्ये ते कोणतीही वाढ करणार नाहीत. मागच्या वर्षी जी फीस होती तेच फी स्ट्रक्चर याही वर्षी कंटिन्यू राहणार आहे, अशा प्रकारची एक बातमी आहे. तो संपूर्ण विषय काय आहे आणि जर या महाविद्यालयाने असा निर्णय घेतला असेल आणि याचंच अनुकरण इतर महाविद्यालय जर यावर्षी करतील तर नक्कीच विद्यार्थ्यांसाठी एक दिलासादायक ही बातमी ठरणार आहे. कारण MBBSची जी काही फीस आहे ती खूप हायर साईडला असलेली आपण पाहतो. परत दरवर्षी त्याच्यामध्ये होणारी वाढ हे विद्यार्थ्यांच्या आर्थिक याच्यावर ताण देणारी असते. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांसाठी ही एक दिलासादायक बातमी आहे की महाराष्ट्र राज्यातील काही MBBS college त्याचबरोबर काही BDS college सध्याच्या घडीला आपली फीस वाढ न करण्याच्या निर्णयापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यामुळं नीट 2024ची तयारी करणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी हा एक मोठा दिलासा आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते आपण आता डिटेल पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे राज्यातील प्रायव्हेट MBBS BDS कॉलेजचे सकारात्मक पाऊल. म्हणजे राज्यातील जे काही प्रायव्हेट MBBS college आहेत किंवा BDS college आहे, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, त्यांनी एक सकारात्मक पाऊल उचललेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. एक बातमी आहे फ्री पेस जर्नल या वेब पोर्टलवर आलेली, त्या बातमीच्या आधारावर आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, MBBS colleges आहेत काही महाराष्ट्र राज्यातील आणि काही डेंटल कॉलेजेस आहेत, यांनी यावर्षी फी वाढीसाठीची मागणी शासनाकडे केली नसल्याची ही बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, यांनी चूज नो अपवर्ड रिव्हिजन अशा प्रकारचा स्टँड घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाची जी काही फीस रेग्युलेटरी अथॉरिटी आहे यांच्याकडे फी वाढीचा प्रस्ताव दरवर्षी कॉलेजेस करत असतात. आपल्या प्रस्तावामध्ये यांनी आपण यावर्षी कुठल्याही प्रकारची फीस वाढण्यासाठी इच्छुक नाही अशा प्रकारचं सांगितल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे तर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यातील जे काही गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेज हे जे कॉलेजेस आहेत हे महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये येतात. यांच्या संपूर्ण प्रवेश प्रक्रिया या CET सेलच्या वेबसाईटवरून होत असतात. तर यामधील प्रायव्हेट कॉलेजेस जे आहेत, प्रायव्हेट कॉलेज किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेससुद्धा म्हणतो, तर या कॉलेजेसच्या फीसवर नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक बॉडी आहे, शिक्षण शुल्क समिती, त्याचबरोबर फी रेग्युलेटिंग ऑथॉरिटी, म्हणजेच या कॉलेजेसच्या फीसवर संपूर्णतः नियंत्रण ही बॉडी ठेवत असते. म्हणजेच गव्हर्नमेंट कॉलेज जे आहेत त्याच्यावर तर गव्हर्नमेंटचा पूर्ण कंट्रोल असतोच. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट कॉलेजेस जे आहेत, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेससुद्धा म्हणतो, या कॉलेजेसच्या फीसवर नियंत्रण ठेवण्यासाठी ही बॉडी निर्माण केलेली आहे. आणि या शिक्षण शुल्क समिती किंवा फी रेग्युलेटरी ऑथॉरिटीकडे दरवर्षी कॉलेजेस आपल्या कॉलेजेसचा फीजचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवत असतात आणि दरवर्षी फी वाढून मिळावी यासाठी मागणी त्या ठिकाणी करत असतात. दरवर्षी महाराष्ट्राचा जर विचार केला तर दरवर्षी 3 ते 7% कॉलेजेस आपले फी वाढीमध्ये त्याच्यामध्ये वाढ करत असतात फीमध्ये. परंतु यावर्षी जे काही प्रस्ताव फी रेग्युलेटरी ऑथॉरिटीकडे गेलेले आहेत त्याच्यामध्ये काही कॉलेजेस असे आहेत त्यांनी यावर्षी फीस न वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोणकोणते कॉलेजेस आहेत ते आपण पाहूयात. MBBSचा जर विचार केला तर काशीबाई नवले मेडिकल कॉलेज पुणे, त्याचबरोबर अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर हे MBBSचे कॉलेजेस आहेत. यांनी या बातमीनुसार यावर्षी फीस वाढ करण्याचा जो काही निर्णय आहे तो मागे घेतलेला आहे. त्यांनी फीस वाढ न करण्याचं डिसिजन त्या ठिकाणी घेतलेलं आहे की यावर्षी आम्ही कुठलीही फीस वाढ आमच्या कॉलेजची करणार नाही. मागच्या वर्षीची जी फीस होती 2023च्या विद्यार्थ्यांसाठीची, तीच फीस याही वर्षीच्या विद्यार्थ्यांसाठी तशीच कॉन्स्टंट राहील, अशा प्रकारचा स्टँड या कॉलेजने घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला डेंटल कॉलेजेसही आहेत काही, ते कोणकोणते आहेत? योगिता डेंटल कॉलेज रत्नागिरी, त्याच्यानंतर SMBT dental college नगर, त्याच्यानंतर KBH dental college Nashik, हे काही कॉलेजेस आहेत सुरुवातीच्या टप्प्यातले, यांनी फी वाढ न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या कॉलेजेसच्या स्टँडमुळं महाराष्ट्र राज्यातील इतर प्रायव्हेट किंवा ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो त्यांनी या कॉलेजचं अनुकरण केलं तर यावर्षी महाराष्ट्रामधील बहुतांश कॉलेजच्या फीज वाढणार नाहीत अशी आशा आहे. याचा अनुकरण BMS colleges पण करू शकतात, BHMS पण करू शकतात. परंतु सध्याच्या घडीला या कॉलेजेसची नावं समोर येत आहेत की यांनी आपल्या प्रस्तावामध्ये नो अपवर्ड रिव्हिजन म्हणजे कसल्याही प्रकारची वाढ आम्हाला नको आहे असं फी रेग्युलेटरी ऑथॉरिटीकडे सांगितलेलं आहे. त्यामुळे या कॉलेजेसची फीज तर वाढणारच नाही. याच कॉलेजच्या पाठीमागे दुसऱ्या कॉलेजनी या कॉलेजचं अनुकरण केलं तर नीट 2024ची तयारी करणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना फीस संदर्भातला एक मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळू शकतो. MBBS आणि डेंटलची फीस ही तुलनेने जास्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळं ही जर फीस कॉन्स्टंट तशीच राहिली, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची 3 ते 7% वाढ नाही झाली तर हे विद्यार्थ्यांसाठी एक सकारात्मक आणि एक चांगली बातमी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या बातमीचे संपूर्ण डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली गेलेली आहे, त्या लिंकमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर हे जे काही कॉलेजेस मी आता सांगितलेले आहेत MBBS dental, तर यांच्या मागच्या वर्षीचे संपूर्ण फी स्ट्रक्चरसुद्धा तुम्हाला त्या लिंकवर मिळणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील इतरही काही कॉलेजेस आहेत त्यांचेसुद्धा संपूर्ण फी स्ट्रक्चर कॅटेगरी वाईज तुम्ही खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या गेलेल्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी पाहू शकता. ही एक निश्चित आनंदाची आणि एक सकारात्मक बातमी महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यामुळं ही जी काही बातमी आहे याचा इम्पॅक्ट बाकी कॉलेजवर पडला तर महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक खर्च निश्चित कमी होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
त्याचबरोबर नीट 2024ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याचबरोबर ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून किंवा प्रत्यक्ष भेटून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयीसुद्धा अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.